नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिथुन राशीचे संपूर्ण राशीफळ. कितीही संघर्ष तुम्ही केला असेल, पण आता दिवस बदलणार आहेत. उलटफेर नक्की होणार आहे. काही गोष्टी नक्की बदलणार आहेत. 15 ते 30 जून कसा असा आहे हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी? मित्रांनो, मिथुन राशीचे जातक हे चपळ, बुद्धिमान आणि अनेक गोष्टी एकाच वेळी हाताळू शकणारे असतात. पण गेले काही दिवस जणू तुमच्यावर विचारांचा, जबाबदाऱ्यांचा आणि निर्णयांचा भला मोठा भार होता. मनात सतत एक संभ्रम, कुठेही स्थिरता वाटत नव्हती. काही गोष्टी हातातून निसटल्या, काही माणसं दूर गेली आणि काही स्वप्न अजून धुसरच आहेत. पण आता 15 जून नंतर सूर्याचा मिथुन राशीत प्रवेश होतोय, ज्यामुळे तुमच्याच राशीत तेज, स्पष्टता आणि आत्मविश्वास याची ऊर्जा वाहू लागेल. हे दिवस तुमच्यासाठी नवीन सुरुवात घडवणारे आहेत. पूर्वी जी कामं अर्धवट राहिली होती त्यांना आता नवा वेग मिळेल. करिअरमध्ये अचानक नवी संधी उपलब्ध होतील. विशेषतः लेखन, मीडिया, शिक्षण, कन्सल्टिंग, कम्युनिकेशन क्षेत्रात असलेल्या लोकांना या काळात विशेष लाभ होणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून नवीन स्रोत उघडतील. कुठे गुंतवणूक केली असेल तर त्याचे चांगले परतावे मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधाच्या पातळीवर जुने वाद संपुष्टात येतील आणि संवादाच्या माध्यमातून प्रेमात गोडवा निर्माण होईल. काही मिथुन राशीच्या लोकांना अचानक जुन्या मैत्रीच्या नात्यात प्रेमाचे नवे रंग दिसतील. विवाहित व्यक्तींसाठी हा काळ थोडा समजूतदारपणाचा आहे. चुकीचा गैरसमज टाळा आणि संवाद वाढवा. आरोग्याच्या दृष्टीने डोकेदुखी, मानसिक थकवा आणि झोपेचा त्रास तुम्हाला होऊ शकतो, म्हणून ध्यान, योग आणि संगीत ही तुमच्यासाठी औषधासारखी ठरणार आहेत. रोज सकाळी ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. मित्रांनो, बुधवारी हिरव्या मुंगचे दान करा आणि एखाद्या बुद्धिमान व्यक्तीचा आशीर्वाद घ्या. 20 ते 27 जून दरम्यान तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवून प्रयत्न करत होतात ती गोष्ट यशस्वी होणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण हे दिवस तुम्हाला केवळ संधी देत नाहीत, तर तुमच्या मनातील गोंधळालाही उत्तर देत आहेत. देव तुमचं ऐकत आहे. फक्त तुम्ही स्वतःवर आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवायला हवा. तुमचं चालणं थांबू शकतं, पण तुमचे ध्येय अजूनही तुमची वाट पाहतंय आणि हेच क्षण आहेत जे तुम्हाला त्या ध्येयाच्या आणखी जवळ घेऊन जातील. हे होते मिथुन राशीचे संपूर्ण राशीफळ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.